पुढे हट्ट्या वाटलं. सध्या दोन हजार पंचवीस जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकाचं वारं वाहत आहे. आपल्या कर्जुले हर्या गणामध्ये सर्वसाधारण पुरुष हे आरक्षण पडले सध्या.
हां हां.
तर ह्या गणामध्ये तुम्ही म्हणजे इथली राजकीय परिस्थिती काय आहे आणि तुम्ही या गणामध्ये एक म्हणजे प्रबळ राजकीय व्यक्ती आहात, तर तुम्हाला काय वाटतं?
हां, तर कसं आहे, आमचा जो कर्जुले हरेश्वर गण आहे हा सर्वसाधारण पुरुष या जागेकरता राखीव झालेला आहे. दोन हजार सात साली मी माझ्या भावाकरता याच गणातून उमेदवारी घेतली होती, त्यांचाही अल्पशा मताने पराभव झाला. दोन हजार बारामध्ये माझ्या पत्नीकरता याच गणातून उमेदवारी मी घेतली होती, परंतु तिचाही थोडक्यात पराभव झाला. त्याचं कारण असं का गंगाराम शेठ आणि मी आम्ही समोरासमोर आमच्या कुटुंबातच वाद झाला आणि त्या वादाचा हा फटका मला या ठिकाणी बसला. खरं तर आज म्हणजे आज जी ही दोन हजार पंचवीसची निवडणूक आहे, गंगाराम शेठ माजी सभापती आणि माझे बंधू हे आज ह्या निवडणुकीला माझ्याबरोबर आहेत, ही एक आमची जमेची बाजू आहे. दुसरं म्हणजे मी जे काही गेली दहा बारा वर्ष या आमच्या सावरगाव या ठिकाणी सामुदायिक विवाह सोहळे केलेले आहेत, त्या माध्यमातून माझं या ठिकाणी या गणात खूप खूप अशा ओळखी आहेत. तिसरं म्हणजे माझी या ठिकाणी मंगलमूर्ती पतसंस्था या नावाने पतसंस्था आहे आणि तिचा अध्यक्ष मी आहे. त्या माध्यम पतसंस्थेच्या माध्यमातून ही अनेक ठिकाणी माझ्या ओळखी निर्माण झालेल्या आहेत, तर त्याचाही फायदा या निवडणुकीत मला होऊ शकतो.
किंवा काय चर्चा झालेली आहे आणि जर तुम्हाला आता निवडणुकीला सामोरं जायचंय तर तुम्ही कशा पद्धतीने तुमची स्ट्रॅटेजी असेल, काय असेल?
हां, तर त्याच्यात कसं आहे का आम्ही परवाच आमचे सगळे मुंबईकर, सावरगाव मुंबईकर हे दिवाळीनिमित्त या ठिकाणी आले होते. आम्ही आमच्या ग्रामस्थांची मीटिंग घेतली, त्या ठिकाणी आमचे बंधू गंगाराम शेठ हे पण हजर होते त्या मीटिंगला. आणि आमच्या सगळ्या ग्रामस्थांचं असंच ठरलं का बाबा आता आपल्याला ही निवडणूक करायचीच, कोणत्याही परिस्थितीत करायचीच. गंगाराम शेठची पण तीच इच्छा आहे आणि म्हणून आता आम्ही कोणत्या व पक्षाकडून करायची हे अजून आमचं नक्की झालेलं नाही. जो पक्ष देईल त्या पक्षाकडून निवडणूक करायची आणि नाहीच पक्षाने दिलं तर अपक्षसुद्धा आमची ग्रामस्थांची आणि गंगाराम शेठची तयारी आहे.
झाली. ह्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये तुम्ही महाविकास आघाडीचे म्हणजे या भागात नेतृत्व करणारे नेते खासदार निलेश लंके यांच्यासोबत तुम्ही बंधू दोन्ही बंधू होते, प्रचारामध्ये सगळ्यात पुढे होते.
हो हो.
तर आता सध्या तुम्ही महाविकास आघाडीकडूनच म्हणजे उमेदवारीचा दावा करत आहात का?
हो, आम्ही पहिलं प्राधान्य तर महाविकास आघाडीलाच देणार आहे. आणि जर समजा महाविकास आघाडीने आमचा म्हणजे विनंतीचा विचार नाही केला तर मग आम्ही महायुतीकडून, आणि महायुतीने नाही केला तर अपक्ष ही आमची काळ्या दगडावरची रेष आहे.
कोणत्याही परिस्थितीत आम्हाला या ठिकाणी लढायचंच आहे.
आणि अ, खासदार निलेश लंकेंसोबत काही उमेदवारी, तुमच्या उमेदवारीच्या संदर्भात काही चर्चा केली तुम्ही?
नाही, काय झालेलं आहे, आमची परवा रात्री आमच्या फार्म हाऊसवर मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये फक्त आमचं ठरलं. त्याच्यानंतर आमचं एक शिष्टमंडळ काल कालच मला वाटतं गेलं होतं खासदार साहेबांक. तर खासदार साहेबांची आणि त्यांची एक प्राथमिक चर्चा झालेली आहे. आता त्यांचं काय येतंय ते दोन दिवसात तीन दिवसात कळवतील. त्यांचं काय येतंय नंतर आम्ही महायुतीका पण प्रयत्न करणार आहोत आणि नाहीच झाले तर मग आम्ही अपक्ष आमचं लढणारच आहेत आम्ही.
किंवा महायुती महायुतीकडे पण प्रयत्न करणार आहे.
हम्म.
तर अ, जे महायुतीचे समजा इथले नेते आहेत आता आमदार काशीनाथ दाते सर असतील किंवा सुजित जावळे असतील किंवा माजी खासदार सुजय विखे असतील, यांच्यासोबत तुमची काही चर्चा वगैरे किंवा फोन बिन झालेला आहे का काय?
हम्म. हम्म.
म्हणजे असं एकत्रित तुम्ही जे महायुतीकडून दावेदारी सांगत आहे उमेदवारीच्या संदर्भात,
हा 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 तर त्याचं कारण असं आहे का दाते सर ज्यावेळेस झेडपीला आता इथून लढले होते आमच्या टाकळी गटातून, त्यावेळेस म्हणजे खर्चासहित मी त्यांना मदत केलेली आहे भरपूर. असं मतदान म्हणजे त्यांचे आणि माझे एक वैयक्तिक असे संबंध आहेत आणि त्या जोरावर मी जे महायुतीचं म्हणतोय का त्यांना मी इथं झेडपीतून खूप काही मदत केलेली आहे आणि त्या जोरावर मला एक आशा आहे का बाबा सर पण आपल्याला मदत करतील उमेदवारीच्या बाबतीत.
म्हणजे उमेदवारीच्या संदर्भात काही चर्चा झाली का तुमची त्यांची?
नाही, अजून नाही काही. आमच्या ग्रामस्थांची मी वाट बघत होतो. आता ती कालच रात्री झालेली आहे. आज आम्ही ह्या कार्यक्रमात होतो, पण त्यांची पण भेट घेणार आहे आम्ही.
म्हणजे सध्या तुमच्याकडं कोणत्या पक्ष झेंडा तुम्ही कोणत्या हातात घेतलेला नाही?
नाही नाही, अजून नाही, कोणताच नाही.
तुम्ही महायुती किंवा दोन्ही सगळे पर्याय खुले तुमच्यासाठी.
हो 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 आम्ही म्हणजे महाविकास आघाडी, महायुती दोन्हीकडूनही प्रयत्न करून आणि नाहीच झालं तर अपक्ष, पण लढायचं एवढा ग्रामस्थांचा निर्धार झालेला आहे.
तुम्ही तुमच्या काही बालकांसोबत काही चर्चा केली का म्हणजे निवडणुकीसंदर्भात असं, किंवा तुमची काही कासारी असेल त्या गावामध्ये चांगले प्रस्ताव आहे, पिंपळगाव रोठा असा, नांदूर कोठा,
हा नाही, तशी अजून काय झालं, ह्या ग्रामस्थांचीच वाट बघता बघता आतापर्यंत सगळे म्हटले दिवाळीपर्यंत थांबा. मग ती दिवाळीला आता कालच मिटिंग झाली. आता फोन वगैरे फोनवर चालू आहे चर्चा वगैरे, पळसपूर असेल, काटाळवेढा असेल, कासारा असेल, नांदूर असेल, परंतु आम्ही अजून त्याच्यात म्हणजे तेवढी काही हे केलेली नाही, म्हणजे जाऊन प्रत्यक्ष भेटणं. जोपर्यंत उमेदवारीचं आपलं फायनल होत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे तोपर्यंत आमचं चालूच राहणार आहे.
तुमची अंतिम काय भूमिका आता म्हणजे सर तुम्ही काय सांगू शकता, संदेश काय देऊ शकता बुवा निवडणुकीच्या अनुषंगाने?
नाही, निवडणुकीचं आम्हाला लढायच
कोणत्या विषयावरती तुम्ही निवडणूक लढणार आहे, तुमचं विजन काय राहील किंवा ह्या भागात तुम्हाला काय अशी कामं अपेक्षित होती जी अजून पूर्ण झाली नाही, तुम्ही यासाठी काम करत आहेत असं असं काय आहे का?
नाही, असं असं तर काय, तशी आमच्या गा आमच्या गणातली भरपूर कामं बाकी आहेत अजून, रस्त्याची आहेत, लाईटची आहेत, त्याच्याकरता तर ही उमेदवारी करायची आहे खरी. म्हणजे जे काय आपल्या लोकांची जी काही स्वप्न अपुरी राहिल्यात आमच्या गणातली, आणि एवढ्या वेळा प्रयत्न करून अपयश आलेलं आहे. ठीक आहे, काही गोष्टींमध्ये आमच्या घरातलाच वाद होता, तो घरातला वाद आज मिटलेला आहे. आणि जी काही म्हणजे आमच्या गणातल्या लोकांची जी काही अपेक्षा, स्वप्न जी काही अपूर्ण राहिल्यात ती खऱ्या अर्थाने आता ही निवडणूक लढवून पूर्ण करायच्यात.
तरी.